सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक पंधरामधील भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ सोमवारी भव्य पदयात्रा काढण्यात आली. कोनापुरे चाळ गणपती मंदिर येथून सुरू झालेल्या या पदयात्रेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला. प्रभाग क्रमांक पंधरामधील भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार श्रीदेवी फुलारे, विजया खरात, विनोद भोसले आणि अंबादास करगुळे यांच्या प्रचारार्थ आमदार देवेंद्र कोठे यांच्या प्रमुख उपस्थितीत ढोल ताशांच्या गजरात आणि गुलाबांच्या पाकळ्यांची मुक्त उधळण करत उमेदवारांचे जल्लोषात पदयात्रा काढण्यात आली. ही पदयात्रा कोनापुरे चाळ, वाडिया हॉस्पिटल, कुमार चौक, मच्छिंद्र मार्केट, चांदणी चौक, उपमहापौर निवास, रामलाल चौक, भैया चौक, वारद चाळ, एन जी मिल चाळ, सुपर मार्केट, जुनी मिल चाळ मार्गांनी मार्गस्थ करत मैदानी मारुती येथे या पदयात्रेत जाहीर सभेत रूपांतरित झालं. या प्रचार पदयात्रेत भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांचा सहभाग होता. गती आहे विकासाची, भाजप आपली विश्वासाची या घोषवाक्याने परिसर दणाणून गेला. या जाहीर सभेत वक्तव्यांनी केंद्र व राज्य सरकारच्या विकास कामाचा आढावा घेत मतदारांना भाजपाच्या कमळ चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. प्रभागातील सर्व मतदार बांधव भगिनींनी मोठ्या संख्येने पदयात्रेत सहभागी व्हावे असे आवाहन यावेळी करण्यात आले.